डहाणूत भगव्याचा बिगुल पुन्हा वाजला. माजी नगराध्यक्ष रवींद्र फाटक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. पूर्वाश्रमीचे शिवसैनिक आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी उपजिल्हाध्यक्ष असलेले फाटक पुन्हा मातृसंस्थेत परतलेत. या प्रवेशामुळे डहाणूच्या राजकारणात नवं समीकरण निर्माण झाले. रवींद्र फाटक हे डहाणूतील अभ्यासू आणि प्रभावशाली व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. त्यांना मानणारा एक मोठा वर्ग असल्याने आगामी नगरपरिषद निवडणुकीत शिवसेनेचं पारडं जड झालंय असं स्पष्ट दिसतंय. गेल्या महिन्यात राजू मच्छींच्या प्रवेशाने सेनेत चैतन्य आलं होतंच आणि आता फाटक यांच्या जोडीनं ती लाट आणखी वेग घेताना दिसतीये. डहाणूतील एकाधिकारशाहीला कंटाळलेला वर्ग आता शिंदे गटाच्या सेनेच्या पाठीशी उभा राहील अशी चर्चा रंगली आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यात जिल्हा संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, जिल्हा प्रमुख कुंदन संखे आणि माजी नगराध्यक्ष राजू माच्छी उपस्थित होते. डहाणूत आता एकच चर्चा, दोन फाटक एकच रणधुमाळी, नगराध्यक्षाचं खाते आता उघडणारच. डहाणूत नगराध्यक्ष शिवसेनेचा होणार हे आता काळ्या दगडावरची भगवी रेषच आहे.